नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. गेल्या व्हिडिओत आपण बनवलेलं तेल हे खोबरेल तेल आहे आणि त्यामध्ये तिळाचं तेल मिक्स करायचं आहे. तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला तो कशा संदर्भात आहे त्याचं देखील माहिती मिळेल. तरी तुमची उत्कर्ष न ताणता मी आज तुम्हाला सांगते की तो व्हिडिओ ज्यांना सर्दी जास्त होते त्यांना खोबरेल तेल हे थंड असल्यामुळे डोक्याला लावल्यावर सर्दी होते. तसंच केस पांढरे होत होत असतील ज्यांचे, त्यांनी तिळाचं तेलामध्ये खोबरेल तेल मिक्स करून लावल्यास केस काळे व्हायला मदत होते. तरी उन्हाळ्याच्या दिवसात हा प्रयोग करू नये, उन्हाळ्यात उष्णता वाढण्याची शक्यता असते. खोबरेल तेल नुसतं वापरलं आणि त्यात फार थोड्या प्रमाणात तिळाचं तेल वापरलं तरी चालेल, पण थंडीच्या आणि थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही निम्मे निम्मे ते तेल वापरू शकता, तिळाचं अर्ध आणि खोबरेल तेल अर्ध असं देखील करू शकता. त्यामुळे तुम्हाला दोन लाभ होतील. एक तर तुमची सर्दी होत असेल सारखी सारखी तर ती होणार नाही आणि थंडीचा त्रास तुम्हाला जास्त जाणवणार नाही. आणि तिसरं म्हणजे तुमचे केस पांढरे झाले असतील तर ते काळे व्हायला मदत होईल. अशा पद्धतीने व्हिडिओ गेल्या ह्याच्यात बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन पाहा. आणि ह्या व्हिडिओमध्ये देखील सर्व माहिती ज्या त्या व्हिडिओमध्ये दिलेली नाही ती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी तुम्हाला माहिती कशी वाटत आहे उपयोगी माहिती या चॅनलची ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला उपयोगी येते का कमेंट करून ती सांगावं ही कळकळीची विनंती. लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं व्हिडिओ आवडला असेल तर, आणि बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे आणि उपयोगी माहिती या चॅनलवर तुम्हाला बहुविध व्हिडिओ पाहायला मिळतील, ज्यामध्ये हस्तरेषा ज्योतिष, आहारशास्त्र, कोणत्या ऋतूमध्ये कोणतं फळं खावीत, कोणते तेल वापरावीत, अशा पद्धतीने माहिती दिलेली आहे. तर तुम्ही चॅनलवर जाऊन सर्च करून पाहू शकता. तरी कोणते आजार झाल्यावर कोणते आसनं करावीत किंवा कोणत्या मुद्रा कराव्यात किंवा कोणतं फळं वापरावीत याची देखील माहिती दिलेली आहे. तर हुशार वैद्य लिंबू खाण्याचे कोणत्या पद्धतीत, कोणत्या आजारात कोणत्या पद्धतीने लिंबू खावे याची माहिती ही दिलेली आहे, तरी तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. व्हिडिओ फार उपयुक्त आहेत आणि कमेंट करून नक्की सांगावे तुम्हाला कोणता व्हिडिओचा काय फायदा झाला. तरी हे उपाय काही मी स्वतः प्रयोग करून माझ्यावर नंतर हे चॅनलवर टाकलेले आहेत, तरी तुम्हाला तुम्ही देखील त्याचा लाभ होतो का ते वापर करून कमेंट करून मला नक्की सांगावे. आता आपण एक सुंदरशी साडी जी पिकोफॉलला आलेली आहे ती पाहूयात. पैठणी टाईप साडी आहे आणि पिकोफॉल झाला आहे तिला. गुलाबी रंग आहे आणि ही मोरपंखी कलरची साडी आहे. तुम्हाला साडी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. बॉर्डर खूप मोठी आहे याची. अशा पद्धतीने साडी ही आहे. तर हिचं ब्लाऊज वर्क करण्यासाठी दिलेलं आहे, ते शिवून आल्यावर देखील तुम्हाला पाहायला मिळेल. माझ्याकडं नाही आलं ते ब्लाऊज, कारण की त्याच्यावर काहीतरी वर्क करायचं होतं. तरी साडी कशी वाटली आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगावं. गोंड्याला पण फार छान पद्धतीचं टसल्स लावलेले आहेत आणि हे स्प्रिंग ही धातूची आहे. अशा पद्धतीने हा गोंडा आहे.
माहिती कशी वाटली तुम्हाला? तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. पुढच्या व्हिडिओत भेटूयात. हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. पुढच्या व्हिडिओचा काय विषय तुम्हाला पाहिजे तो कमेंट करून सांगावा. तसा व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न मी करेल, माझ्या माहितीत असेल तर. अशी छानपैकी घडी ह्या साडीची केलेली आहे. तरी धन्यवाद. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तरी तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे आणि वैयक्तिक माझ्या जीवनाविषयी काही जाणून घेण्याची इच्छा असेल तर ते देखील कमेंटद्वारे सांगावे. आणि असेच कमेंट करावे जे समाजात व्यवस्थित वाटतील. तरी तुम्हाला काय वाटतं याविषयी ते कमेंट करून नक्की सांगावं. पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला बेल आयकॉन दाबल्यावर आणि ऑलवर क्लिक केल्यावर, सबस्क्राईबचं बटन दाबल्यावर तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन माहिती लगेचच मिळेल. तरी तुम्हाला ज्यावेळेस व्हिडिओ टाकायचा आहे त्यावेळेस तुमच्या चॅनल, तुमच्या मोबाईलवर त्याची नोटिफिकेशन म्हणजे तुमची घंटीचं बटन चालू असेल तर त्याच्यावर ते दिसेल तुम्हाला की व्हिडिओ आले आहेत म्हणून. तरी व्हिडिओ आवडत असतील तर अशा पद्धतीने करून ठेवा तुम्ही.
म्हणजे काय करून ठेवायचे तर सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करून ठेवायचे, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. आणि सगळं फ्री आहे. व्हिडिओचा वॉच टाईम वाढवण्यासाठी तरी दोन गोष्टी मला देखील प्रश्न पडतो, मी काय सर्वज्ञ नाही आहे, तर व्हिडिओवर व्हिडिओ कसे लावावेत आपले, ते कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगावे, किंवा त्याचा व्हिडिओ काढत असाल, चॅनल असेल तुमचं तर तरी करावं तसं सांगावं. आणि दुसरं म्हणजे प्लेलिस्ट मी लावलेली आहे व्हिडिओवरती, तुम्हाला दिसते का आणि त्याचा वॉच टाईम आपल्याला मिळतो का, अशा पद्धतीने दोन प्रश्न आहेत. तर कुणाला माहिती असेल याविषयी तर व्हिडिओ करून किंवा कमेंट करून नक्की कळवावं. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.